नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक अ, काहीतरी बनवलं जातं आहे. नक्की काय आहे हे, म्हणजे कदाचित अ, प्राण्यांसाठी आहे, पशुपक्ष्यांसाठी आहे की नक्की काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण आत्ता या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात माहिती घेऊया. अ, सर नमस्कार. नक्की काय केलेलं आहे आणि नक्की काय संकल्पना आहे, आपली ओळख सांगावी.
मी संदीप पानसरे, सहयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि माझ्याबरोबर विवेकजी भगत सहयोग फाउंडेशनचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे.
बरं. बरं.
खरं तर या ही संकल्पना सहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी खाऊगल्ली, पक्ष्यांसाठीची खाऊगल्ली ही संकल्पना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
बरं.
यामध्ये पशुपक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये शहरी भागाकडे जे पक्षी आहेत त्यांना तळेगावमध्ये वृक्षारोपण भरपूर प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळं या ठिकाणी वृक्ष तळेगावमध्ये भरपूर आहेत. या नैसर्गिक तळी दोन टे या तळेगावमध्ये असल्यामुळे पाण्याचा साठा देखील पक्ष्यांसाठी मुबलक प्रमाणात आहे.
बरं.
परंतु त्यांना इथं शेती जवळपास नसल्यामुळं पशुपक्ष्यांना अन्नधान्याची गरज पडते आणि ते अन्नधान्य त्यांना जे खाद्य लागतं त्या खाद्यासाठी पशुपक्षी इतरत्र धावत असतात. त्यासाठी आपण पक्ष्यांसाठी जी खाऊगल्ली या ठिकाणी संकल्पना राबवत आहोत. त्यामध्ये आपण विविध प्रकारचं धान्य, विविध प्रकारची फळे देखील त्यामध्ये ठेवणार आहोत. जसं की मानवाला एखाद्या खाऊगल्लीत गेल्यावरती अनेक प्रकारच्या वस्तू त्या ठिकाणी ते खावाशा वाटतात, तसं पशुपक्ष्यांना देखील या ठिकाणी आल्यावरती अनेक प्रकारचे विविध धान्य, फळं या ठिकाणी उपलब्ध होतील.
बरं.
अशा पद्धती खाऊगल्लीची संकल्पना या ठिकाणी राबवण्यासाठी आमचे मार्गदर्शक गोपाळे गुरुजी आणि सुहासजी गरुड साहेब यांनी देखील या फिडिंग टावर सौजन्य देण्याचं दर्शवलं आहे की अजून दहा पंधरा फिडिंग टावर ते या ठिकाणी सुहासजी गरुड त्यांच्या माध्यमातून देणार आहेत.
बरं, तर हे जे अ, आहे अ, ते फक्त म्हणजे तुमचे पदाधिकारी टाकणारा अन्नधान्य आणून का नागरिकांसाठी सुद्धा आहे का?
नाही, यामध्ये खरं तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा सहभाग मोठा आहे. त्याचबरोबर ज्या सामाजिक संस्था आहेत, रोटरी क्लब आहेत, कारण रोटरीच्या माध्यमातून देखील काही पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. श्री मेहंते साहेब असतील, प्रमोदजी दाभाडे असतील, या ठिकाणी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर या खाऊगल्लीचं उद्घाटन तळेगाव न नगरीच्या उपमुख्याधिकारी ममताजी राठोड मॅडम या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांनी देखील या प्रकल्पाचं कौतुक केलेलं आहे आणि ज्या ज्या गोष्टी आमच्याकडनं शक्य होतील त्या त्या गोष्टी देण्याचं देखील त्यांनी सहकार्य करण्याची भावना या ठिकाणी दर्शवलेली आहे. खरं तर हे पुढे जाऊन आपण धान्य, वर्षभराचं धान्य कसं जमा करणार याची थोडक्यात माहिती अशी की आपण सामाजिक संस्थांकडनं, रोटरी असतील, बाकी सामाजिक संस्थांकडनं तळेगावमध्ये खूप दानशूर मंडळी या ठिकाणी आहेत, ते देखील धान्य देणार आहेत.
बरं.
त्याचबरोबर आपण शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील पशुपक्ष्यांचं महत्त्व कळावं, झाडांचं, सौ पक्ष्यांचं आणि या स पर्यावरणाचं महत्त्व कळावं म्हणून आपण शाळांमध्ये देखील जाणार आहोत आणि शाळेमध्ये चिवताईसाठी चार दाणे हा उपक्रम राबवून त्या ठिकाणी देखील मुलांकडनं आपण काही धान्य या ठिकाणी गोळा करून वर्षभराचा साठा या ठिकाणी आपण तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्की सर, धन्यवाद.
पातळ.
लाल बाटली बाजूला ठेवा.
अ, आपल्यासोबत आता दुसरे एक पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हां, नमस्कार. मी विवेक भगत. मी पर्यावरणावरती विविध प्रकल्प करत आहोत.
बरं.
आता याबरोबरच म्हणजे पक्ष्यांसाठी खाऊगल्ली हा जो उपक्रम केला आहे, त्याचबरोबर चिमण्यांचा अधिवास ज्या ज्या ठिकाणी आहे त्या चिमण्यांना डस्ट बाथ म्हणून एक वेगळी कल्पना आहे.
हं. बरं.
म्हणजे चिमण्या स्वतःच्या अंगावरती असणारे किडे बाजूला करण्यासाठी या नैसर्गिक उपायाचा उप उपयोग करतात. म्हणजे काय करतात, ते धुळीच्या ठिकाणी जातात आणि आपल्या पंखाने ते धूळ अशी अंगावर घेतात आणि ते धुळीने आंघोळ करणे असं म्हणतात, त्याला डस्ट बाथ म्हणून एक वेगळे.
बरं. बरं.
तर त्यासाठी अशी चाळलेली बारीक माती आणणार आहोत आणि अशा चौकोनी याच्यामध्ये ती ठेवणार आहोत का त्या चिमण्या त्यामध्ये येऊन आपल्या अशी धुळीने आंघोळ करणे ही संकल्पना राबवणार.
बरं.
यासाठी ज्या ज्या ठिकाणी चिमण्यांचे अधिवास आहे अशा अशा ठिकाणीसुद्धा हे नेण्याची आमची एक संकल्पना आहे.
ओके, धन्यवाद सर.